आमदार महेंद्र थोरवेंच्या अडचणी वाढल्या, कर्जत विधानसभेच्या जागेवर राष्ट्रवादीचा दावा, प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांचा गौप्यस्फोट. रायगड जिल्ह्यात महायुतीमधील वाद आणखी टोकाला जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे. शिवसेनेचे आमदार असलेल्या कर्जत विधानसभा मतदारसंघाच्या जागेवर आता थेट प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनीच दावा केला असून महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांकडे कर्जतच्या जागेची मागणी केली असल्याचा गौप्यस्फोट करत ही जागा राष्ट्रवादीलाच मिळाली पाहिजे असे वक्तव्य त्यांनी केले आहे. सुतारवाडी येथील गीताबाग या आपल्या निवासस्थानी सुनील तटकरे यांनी घेतलेल्या जिल्हा कार्यकारिणीच्या बैठकीत बोलताना आपण महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांकडे कर्जतच्या जागेची मागणी केली असल्याचा गौप्यस्फोट करत ही जागा राष्ट्रवादीलाच मिळाली पाहिजे असे वक्तव्य त्यांनी केल्याने राष्ट्रवादीच्या गोटातून आनंद व्यक्त होत असून जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुधाकर घारे कर्जत मतदारसंघातून राष्ट्रवादीचे उमेदवार असतील अशा चर्चा आता सुरू झाल्या आहेत.
जे काही जागा वाटप आहे त्या जागा वाटपाच्या चर्चाच्या फेरी सुरू झालेली आहे, समाधानकारक त्या ठिकाणी आहे. आणि मी आज अधिकृतरित्या या ठिकाणी सांगतो की कर्जत खालापूरची जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळायलाच पाहिजे अशा आग्रह चर्चेच्या फेऱ्या होत राहतील, पुन्हा पुन्हा त्याच्यातून आणखीन होईल, समजा महाराष्ट्रातलं होईल. मग काय त्यावेळेला आम्हाला जी काही बाजू त्या ठिकाणी मांडायची असेल ती मांडण्याचा प्रयत्न आमच्याकडनं नक्की त्या ठिकाणी राहील.
Bureau report, Sanwad Marathi live, Roha.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192 266912, 7276473854.